नमस्कार, आपण पाहत आहात Marathi Sakha. आज आपण श्रावण महिना या विषयावर एक मराठी निबंध पाहणार आहोत. श्रावण मास. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. बालकवींची ही कविता ऐकली की श्रावणातला सारा निसर्ग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि म्हणावेसे वाटते, प्रत्यक्षाहुनी प्रतिमा उत्कट. खरंच निसर्गाचं एक वेगळंच रूप आपल्याला श्रावणात दिसू लागतं. हिरवेगार डोंगर, दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, ओढे नाले देखील आपले लाल गढूळ झालेले पाणी सोडून नितळ पाण्यासह धावू लागतात. झाडे झुडपे आपल्या हिरव्या अंगावर पांढऱ्या शुभ्र जलबिंदूंचे मोती लेवून उभी असतात. सारे सारे माळरान हिरव्या, कुठे गडद हिरव्या तर कुठे पोपटी रंगात पहुडलेले दिसते. साऱ्या सृष्टीचे अंग प्रत्यंग कसं प्रफुल्लित झाल्यासारखं दिसतं. आकाशाची निळाई डोंगर रांगेत शिरून ते निळे निळे झाल्यासारखे वाटतात. श्रावणात तर मला आकाश एखाद्या क्रीडांगणासारखेच भासते, कारण कधी काळ्या तर कधी पांढऱ्या ढगांची अवकाशाच्या मैदानात नुसती पळापळच चाललेली दिसते. अन आभाळात सुरू असलेली ही क्रीडा जत्रा झाडे झुडपे बघत असतात. वाऱ्याच्या झोताबरोबर हसत डुलत आपल्या पानांच्या हातांनी टाळ्या वाजवत ह्या श्रावणातल्या आकाश क्रीडेचा आनंद लुटत असतात. प्राणी पक्षी आनंदाने विहार करत असतात. मध्येच एखादी बगळ्यांची सुरेख माळ आकाशावर विलोभनीय नक्षी काढत दिसेनाशी होते. असा हा श्रावण. सूर्याचा कोवळा प्रकाश पडून पिंपळपाने सोन्याची दिसू लागतात, तोच आभाळ भरून येतं अन पावसाची एखादी हलकी सर इंद्रधनूचा सप्तरंगी हार घेऊन अवतीर्ण होते. ते नयनरम्य इंद्रधनुष्य नजरेतून मनात पोहोचेपर्यंत पुन्हा कोवळ्या उन्हाची तेरी पिवळे धमक सोने पाना फुलांवर उधळत येते. मग प्राणी पक्ष्यांच्या मस्तीला उधाण येते. गायी वासरे माळरानावर चरण्यासाठी येतात. नवतरुण वासरांचे मात्र खाण्यापेक्षा हुंदडण्याकडेच लक्ष जास्त. एकमेकांना ढुशा दे, कधी पायाने तर कधी शिंगाने माती उकर, दोन घास लुसलुशीत गवतावर ताव मारून आभाळातल्या ढगांकडे बघत बस. मग मध्येच अंगात वारे शिरल्यासारखे धावत सुटतात. खरंच अशा वासरांच्या लीला पाहण्यात सुद्धा एक प्रकारची गंमत असते. रंगीबिरंगी फुलपाखरे आपले चंदेरी पंख फडफडवत फिरणारे चतुर लाल काळपट रंगाचे भुंगे असे कितीतरी कीटक आपल्या अवतीभोवती दिसू लागतात. अगदी आनंदाने फुलांमधला मकरंद खातात, स्वच्छंदपणे विहारत असतात. माणसांसोबतच प्राणी, पक्षी, कीटक, झाडे, झुडपे, डोंगर, नद्या, नाले, माळराने अगदी सारे सारे आनंदात असतात, कारण त्यांचा श्रावण आलेला असतो.
हासरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच आपले ज्ञानपीठ विजेते विवा शिरवाडकर यांनी श्रावणाचं अप्रतिम वर्णन केलेलं आहे. हासरा नाचरा जरासा लाजरा हे शब्द उच्चारताच डोळ्यासमोर एक अल्लड प्रतिमा उभी राहते. कविवर्य बाबा बोरकरांनी तर श्रावणाचे एक वेगळेच वर्णन केले आहे. ते तर म्हणतात, अहो सृष्टीला लागला पाचवा महिना. अगदी गर्भार स्त्री पाचव्या महिन्यात जशी सुंदर दिसते, अगदी तशीच आपली ही हिरवी नटलेली सृष्टी अतिसुंदर आणि विलोभनीय दिसू लागते. सुंदर बिल्लोरी आईना, सृष्टीला पाचवा महिना, कटीस अंजिरी नेसू, गालात मिश्किल हसू, लावण्य जात असे उतू, जीवाची होते ग दैना, सृष्टीला पाचवा महिना. श्रावणात सृष्टीच्या नटण्याला जसा बहर येतो तसा कवींच्या प्रतिभेलाही श्रावण बहर येतो. अगदी बाल कवितेतही आपल्याला श्रावण भेटतो. आणि श्रावणात शाळकरी मुले मुली कशी मजा घेतात, त्यांच्या कल्पनाशक्तीला कसा बहर येतो, याचं यथार्थ वर्णन आपल्याला बालकवितेतूनही दिसून येतं. एका बालकवितेत एक कवी म्हणतो, पहा रुपेरी श्रावण धारा, सरसर सरसर येती जाती, रूप धरेचे पाहण्यासाठी दूत रवीचे अवतरती. पावसात मुलांचे कल्पना विश्व विस्तारत जाते आणि श्रावण मास त्यावर कळस चढवतो. कसा? जलधारांचे पकडून धागे, उडवू लागले पतंग ढगांचे, लपून बसली कधी मुले ती, स्वेटर घालून शुभ्र धुक्याचे. एका बालकवितेत तर भन्नाट कविता कल्पना येते. मुली म्हणाल्या आम्हास हवा तो रंगीत गजरा इंद्रधनूचा, घसरगुंडीती पाहून अद्भुत चेहरा फुलला पोरांचा. तर एका कवितेत एका मुलाचे मनोगतच येते ते असे, चैत्र वैशाख अश्विन कार्तिक, मला न आवडे कोणी दुसरा, प्रिय मजला एकच आहे, रिमझिम रिमझिम श्रावण हसरा. तर असा हा श्रावण महिन्याचा महिमा संपूर्ण सृष्टीत आणि साहित्यसृष्टीत देखील साऱ्यांची मने हिरवीगार, प्रफुल्लित आणि क्षणात चिंब करणारा श्रावण मास, श्रावण मास. धन्यवाद.